नमस्कार, मी भूषण सरदार. तर आपल्यासाठी एक महत्त्वाची कविता घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे चूक. कवितेचे नाव आहे चूक. बोलायचं बरंच काही होतं, बोलायचं बरंच काही होतं, पण आवरलंय मी स्वतःला. बोलायचं बरंच काही होतं, पण आवरलंय मी स्वतःला. तुझ्यावर प्रेम होण्याआधी सावरलंय मी स्वतःला. बोलायचं बरंच काही होतं, पण आवरलंय मी स्वतःला. तुझ्यावर प्रेम होण्याआधी सावरलंय मी स्वतःला. तू नेहमी टाळायची मला, तू नेहमी टाळायची मला, तेव्हा निराश मी व्हायचो. तू नेहमी टाळायची मला, तेव्हा निराश मी व्हायचो. तू मात्र आनंदी होतीस, तू मात्र आनंदी होतीस, मी एकटा राहायचो. तुझ्या आयुष्यातील समस्या, तुझ्या आयुष्यातील समस्या माहीत होत्या मला. तुझ्या आयुष्यातील समस्या माहीत होत्या मला, पण येथे आयुष्यात समस्या हे कळलं नाही तुला. जीवनात तुझ्या तो आला, जीवनात तुझ्या तो आला, आयुष्य तुझं सुखी झालं. जीवनात तुझ्या तो आला, आयुष्य तुझं सुखी झालं. चुकी फक्त एवढीच माझी, चुकी फक्त एवढीच माझी, मी सुद्धा प्रेम केलं, मी सुद्धा प्रेम केलं. धन्यवाद मित्रांनो.